महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
दिग्रस ऑनलाइन बनावट औषध विक्रीचा पर्दाफाश, फ्लिपकार्टसह दिग्रसच्या औषध विक्रेत्यावर गुन्हा. औषधाच्या नावाखाली मानवी आरोग्यास घातक ठरणारी बनावट औषधे ऑनलाईन विक्री करून सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा अन्न व औषध प्रशासनाने पर्दाफाश केलाय. या प्रकरणी दिग्रस येथील औषध विक्रेता, सुरतचा पुरवठादार आणि नामांकित ई कॉमर्स कंपनी फ्लिपकार्ट यांच्याविरुद्ध दिग्रस पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकारामुळे औषध क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. श्री महावीर मेडिकलचे नाव नयन नवीनचंद गड्डा, राहणार दिग्रस, फ्लिपकार्ट इंटरनेट प्रायव्हेट लिमिटेड, बेंगळुरू, कर्नाटक आणि सुरत येथील अज्ञात पुरवठादार असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. अन्न व औषध प्रशासन यवतमाळचे अधिकारी मनीष विश्वासराव गोतमारे यांनी 3 मे 2025 रोजी दिग्रस येथील महावीर मेडिकल अँड जनरल स्टोअर्समध्ये अचानक तपासणी केली होती. या तपासणी दरम्यान औषध साठ्याबाबत संशय आल्याने त्यांनी मालक नयन नवीनचंद गड्डा यांच्याकडे औषधीच्या खरेदीच्या बिलाची मागणी केली. यावेळी ही औषधे अधिकृत वितरकाकडून न घेता ऑनलाईन फ्लिपकार्ट ॲपद्वारे खरेदी केल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले. प्रशासनाने संशयास्पद औषधांचे नमुने नागपूर येथील शासकीय प्रयोगशाळेत चाचणीसाठी पाठवले होते. या औषधांच्या विश्लेषणाचा अहवाल नुकताच प्राप्त झाला असून त्यात ही औषधे बनावट असल्याचे सिद्ध झाले. कोणत्याही वैध परवान्याशिवाय आणि गुणवत्तेची खात्री न करता बनावट औषधे विकून जनतेची फसवणूक केल्याचा ठपका ठेवत हा गुन्हा नोंदविण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास दिग्रस पोलीस करत असून यामध्ये आणखी मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस, यवतमाळ.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.